नमस्कार. स्टॉक मार्केट प्रत्येकाला शिकण्याची इच्छा असते. छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे अगदी आपण असं म्हणतो की नाही का, डीमॅट अकाउंट ओपन करायचं आपण, यूट्यूबवर आपण शिकू आणि मग ट्रेडिंग करून पैसे कमवू. तर यूट्यूबचा प्रॉब्लेम काय की म्हणजे खूप हेवी कंटेंट येत असतात, काय शिकवणे तेच कळत नाही. याला अनुसरून आपण एक कोर्स लॉन्च केलेला आहे, I am a pro trader investor, आणि एकदम माफक फी आपण त्याची ठेवलेली आहे, एकदम रिजनेबल फी ठेवलेली आहे त्याची. डिटेल कोर्स आहे, स्टेप बाय स्टेप. तुम्हाला बाकी कुठल्याही कोर्सची गरज पडणार नाही आहे. म माझा आप आपण जो कोर्स डिझाईन केलेला आहे तुम्हाला मी स्क्रीन शेअर करतो आहे आणि प्रॉपर कोर्स बघा आणि कसं वाटतं नक्की कळवा. तर I am a pro trader investor course मोबाईलवर पण चालेल आणि लॅपटॉपवर पण चालेल, प्रत्येक ठिकाणी कोर्स चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि कधीही लॉग इन करा, कधीही लॉग आउट करा. लॉग इन केली कोर्स चालू, लॉग आउट केली कोर्स बंद. असा ई लर्निंगचा कोर्स आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही शिकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फॅमिलीला सोबत घेऊनही तुम्ही शिकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुमचं लॉग इन तुम्ही घरच्यांसोबत पण शेअर करू शकता. तर हे बघा, basics of stock market part आहे, सगळं दिलेले आपण. मनी रोटेशन, आपले पैसे कसे फिरतात, हे तुम्ही इथं कंटेंट्स बघताय, हे कंटेंट्स आहेत. Basics of stock market, money rotation, the history, भारतीय स्टॉक मार्केटचा इतिहास काय माहीत पाहिजे आपल्याला. इतक्या झिरोपासून, स्क्रॅचपासून, ज्यांना काहीच नॉलेज नाही आहे किंवा तुम्हाला नॉलेज आहे पण अर्धवट नॉलेज आहे किंवा अजून नेक्स्ट लेवलचं नॉलेज पाहिजे, सगळ्यांसाठी कोर्स आहे. ठीक आहे. स्टॉक मार्केट म्हणजे काय, स्टॉक एक्सचेंज, सगळं दिलेलं आहे इथं सगळं. I P O with case study. आता I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर, सगळ्यांना माहिती आहे, पण डिटेलमध्ये केस स्टडी पण आपण त्यात दिलेले आहेत तुम्हाला. ठीक आहे. डिपॉझिटरी, मार्केटचे ट्रेंड्स, ट्रेडिंग पॅटर्न्स तुम्ही इथं बघू शकताय, राईट. इम्पॉर्टंट गोष्टी बाकीच्या, टिक साईज म्हणजे काय, इंडेक्स म्हणजे काय, सगळं दिलेलं आहे सगळं. nifty सेक्टर्स हे बघा तुम्ही इथं बघताय, R B I monetary policy, corporate actions, G D P, fiscal deficit, सगळ्या गोष्टी आपण दिलेल्या आहेत. रिस्क मॅनेजमेंट सगळं दिलेलं आहे. ठीक आहे. फ्युचर ऑप्शन प्रॉपर सगळं ए टू झेड सगळं तुम्हाला शिकायला आहे. आणि प्लस याच्यामध्ये अजून एखादा टॉपिक मी जर ॲड केला ना, मला असं वाटलं की बाबा हा आजचा मला एक नवीन टॉपिक ॲड करायचा आहे, तो ऑटोमॅटिक तुमच्या पोर्टलमध्ये ॲड होणार आहे. मग वाट कशाची बघताय, लगेच निर्णय घ्या, टीमशी कनेक्ट करा, टीमशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा कोर्स आजच्या आज घ्या. लवकरच आपण या कोर्सची प्राईस वाढवतोय. एक इंट्रोडक्टरी ऑफर म्हणून आपण एक लमसम आणि एकदम रिझनेबल प्राईसमध्ये कोर्स ठेवलेला आहे. त्यामुळे लगेच आता निर्णय घ्या. काही शंका असेल, काही डाऊट असेल, टीम तुमच्यासोबत आहेच. Don't waste your time. Thank you.